नमस्कार, Ashwini's Recipe मध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण पटकन होणारी आणि पोटभरीची उपवासाची थाळी बनवणार आहोत. वेळ न घालवता सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपण कुकर लावणार आहोत. त्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये मी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. एक वाटी तांदूळ असतील तर 3 वाट्या पाणी घालायचं, मीठ घालायचं, यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता हा डबा मी कुकरमध्ये ठेवणार आहे, यावर झाकण ठेवणार आहे आणि त्यामध्ये बटाटेसुद्धा ठेवणार आहे. आता हे कुकर होतंय, आपला भात होतोय आणि बटाटे उकडूनही होतात. तोपर्यंत आपण आमटी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत, भाजलेले शेंगदाणे घेतलेत, मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालून या पद्धतीचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं घालते. उपवासाला जर तुम्ही जिरं खात असाल तर जिरं घालू शकता किंवा असंच तुम्ही यामध्ये हे वाटण घालू शकता. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आपल्याला, चवीपुरतं मीठ घालूयात आणि याला एक चांगली उकळी येऊ देऊयात. याला एक चांगली उकळी आली की गॅस बंद करायचा आपल्याला. आता आपली उपवासाची आमटी तयार झालेली आहे. आता हे मी बाजूला ठेवते. आता दुसऱ्या कढईमध्ये आपण खीर बनवून घेऊयात. तर त्यासाठी त्यामध्ये तूप घालायचं आणि थोडे बदाम या तुपावरती परतून घ्यायचे. बदाम, काजू किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. मी फक्त बदाम घेतलेले आहेत. आता बदाम चांगले फ्राय झाले की काढून घ्यायचेत आपल्याला. आणि या कढईमध्ये पुन्हा थोडंसं तूप घालायचं आणि यामध्ये आपल्याला मखाना घालायचा आहे. तर 1 कप एवढा मखाना घेतलेला आहे. मखाना तुपावरती चांगला परतून घ्यायचा आहे, तो छान क्रिस्पी होईपर्यंत परतायचा आहे. मखाना चांगला परतून झाला की गॅस बंद करायचा. मखाना चांगला परतून झाला की काढून घ्यायचा आणि बाजूला गार होण्यासाठी ठेवायचा आहे. आता या कढईमध्ये तोपर्यंत आपल्याला दूध घालायचं आहे. अर्धा लिटर एवढं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे मी. दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दुधाला चांगली उकळी आली की यामध्ये साखर घालायची. आता हे आपण कमी फ्लेमवरती ठेवूयात. तोपर्यंत आपला जो मखाना आहे गार झालेला आहे. आता यातला अर्धा जो मखाना आहे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. यासोबतच जे बदाम आहेत आपण फ्राय करून घेतलेले तेही घालते आणि हे दोन्ही एकत्र बारीक करून घेते. अर्धा मखाना आपल्याला तसाच वापरायचा आहे. आता दूध तोपर्यंत चांगलं उकळलेलं आहे, त्यामध्ये मखाना पावडर घालायची. जे आपण तसेच मखाने ठेवलेले होते तेही घालायचे या स्टेजलाच मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मी थोडंसं केशर घातलेलं दूध घालते, वेलची पावडर घालते आणि पुन्हा याला एक 5 ते 7 मिनटं उकळून घेणार आहे. मखानामुळे याला टेक्स्चर खूप छान येतं, पटकन थिकनेसही येतो आणि चवही खूप चांगली लागते. ही खीर तुम्ही उपवासालाच नाही तर इतर वेळीही मुलांना देऊ शकता. आता खीर तयार झालेली आहे, बाजूला ठेवूयात. आपण राजगिऱ्याची पोळी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी राजगिरा पीठ घेतलेले, त्यामध्ये मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे.
पीठ भिजते तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे भाजलेले, त्यामध्ये गूळ घालायचे आणि मिक्सरलाही फिरवून घ्यायचे. आता भिजवून घेतलेले जे पीठ आहे त्यातला पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला जे गूळ शेंगदाण्याचं सारण आहे ते भरून घ्यायचे. आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. ही पोळीसुद्धा खूप मस्त होते, 3-4 दिवस टिकते. ही तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा बनवून ठेवू शकता, खूप मस्त होतात या पोळ्या. आता याला भाजून घ्यायचं. आवडीनुसार तूप किंवा शेंगदाण्याचं तेल वापरू शकता तुम्ही हे भाजण्यासाठी. बघू शकता खूप मस्त आपली इथे राजगिऱ्याची पोळीही तयार झालेली आहे. बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपलं कुकरही झालेलं आहे. त्यात बटाटे आपण उकडायला लावलेले होते, तेही व्यवस्थित उकडलेले आहेत. आता आपण बटाट्याची भाजी बनवतो, त्यासाठी शेंगदाण्याच्या तेलामध्ये मी जिरं घातलेले आहेत, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आणि उकडून त्याची साल काढून घेतलेलं बटाटं घातले. आता याला परतून घ्यायचं आहे आपल्याला, यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला परतून घ्यायचं. यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालते. उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. यावर झाकण ठेवायचे आणि याला एक चांगली वाफ काढून घ्यायची. तर इथे आपली मस्त अशी उपवासाची बटाट्याची भाजीही झालेली आहे. काढून मी बाजूला ठेवते आणि पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवते. आता आपण sabudana khichdi बनवून घेऊया. कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल घातलेले, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून तीही चांगली परतून घेतली. आता यामध्ये मी भिजवून घेतलेला साबुदाणा घातलेला आहे. इथे मी जिरे आणि बटाटा काहीच नाही वापरलेलं, सिंपल बनवते. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेले, मीठ घातले आणि मिक्स करून घेते. आता यामध्ये मी रंगासाठी थोडी मिरची पावडर वापरणार आहे, यामुळे रंग छान येतो. मिक्स करून घेऊयात. आवडत असेल तर यामध्ये थोडी साखर घालायची आणि थोडंसं मला मीठ कमी वाटतं त्यामुळे मी आणखी थोडंसं यामध्ये मीठ घालते. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. साबुदाणा छान भाजायला हवा, कच्चा राहायला नको, त्यामुळे याला 4-5 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. पुन्हा यावर झाकण ठेवायचं आणि एक चांगली वाफ काढून घ्यायची. तर इथे बघू शकता एकदम मोकळी आणि मऊ अशी आपली मस्त sabudana khichdi तयार झालेली आहे. आता हे मी बाजूला ठेवते. आता आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या. तर साबुदाणा पुरी बनवतोय आपण, त्यासाठी सगळ्यात आधी 1 कप साबुदाणा घेऊन तो आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे. खूप जास्त भाजण्याची गरज नाही, थोडासा गरम झाला की गॅस बंद करायचा आणि त्याला गार करून घ्यायचं आहे. आता भाजून घेतलेला जो साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. त्याचं छान एकदम बारीक पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता तयार केलेलं जे पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे.
जे मोठे कण राहिलेले असतील ते घ्यायचे नाहीत, आपल्याला काढून टाकायचे. आता यामध्ये मी थोडे जिरं घालते, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालते, मीठ घालते आणि मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला उकडून घेतलेले बटाटे घालायचे. 1 कप जर साबुदाणा असेल तर साधारण मध्यम आकाराचे 2 बटाटे घालायचे. यामध्ये मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला पाणी न घालता असंच मिक्स करायचे आणि नंतर आपल्याला यामध्ये गरजेप्रमाणे गरम पाणी घालायचे. पाणी गार वापरायचं नाही, पाणी गरमच वापरायचं आणि याला मिक्स करायचे. सेमी सॉफ्ट याचा डो तयार करायचा, खूप घट्ट करायचा नाही. या पद्धतीने पीठ भिजवून आपल्याला 10 मिनिटांसाठी रेस्ट व्हायला ठेवायचे. 10-15 मिनिटांनंतर पुन्हा एकदा पिठाला थोडंसं मऊ करून घ्यायचं आणि यातला छोटासा गोळा घेऊन आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची. व्यवस्थित लाटून घ्यायची. याला क्रॅक्स येतात लाटताना, तर तुम्हाला क्रॅक्स नको असतील तर पुरी लाटल्यानंतर त्याला या पद्धतीने कट करून घ्यायचे आणि आपल्याला पुरी तळून घ्यायची. या पुऱ्या छान लागतात, पण या गरमच चांगल्या लागतात. गार झाल्यानंतर ह्या पुऱ्या अजिबात चांगल्या लागत नाहीत. त्यामुळे जेव्हा खायची आहे तेव्हाच ही पुरी लाटून तळून घ्यायची आपल्याला. गरम गरम खूप मस्त लागतात किंवा याऐवजी तुम्ही राजगिऱ्याच्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने इथे मी या पुऱ्या तळून घेणार आहे. खूप मस्त फुगलेली आहे आणि गरम गरम खरंच खूप छान लागते. तर इथे आपले सगळे पदार्थ तयार करून झालेत. खीर झालेली आहे, आमटी झालेली आहे, भात आपण कुकरला लावलेला होता तोही छान झालेला आहे. सोबत राजगिऱ्याची पोळी आहे, sabudana पुरी, खिचडी, बटाट्याची भाजी आणि सोबतच मी शेंगदाण्याचा लाडू ठेवलेला आहे. तर मस्त पोटभरीची सात्विक अशी आपली थाळी तयार झालेली आहे. कुठलेही यामध्ये खूप ऑइली पदार्थ नाहीत. तर करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा नक्की कळवा.